नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट म्हणजे WRD 2025साठीची 2023-24मध्ये जी भरती प्रक्रिया झालेली आहे, त्याच्यासाठी जे आहे तर अधीक्षक अभियंता दक्षता पथक आणि छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग जे आहे त्याच्या अंतर्गत उमेदवारांना जे आहे कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी WRDचं छत्रपती संभाजीनगर विभागाचा जो पेपर झालेला आहे, तर त्याच्यासाठी परीक्षा दिली होती, तर या पद जे आहे अधीक्षक अभियंता दक्षता पथक आणि छत्रपती संभाजीनगर परिमंडळ या विभागामधले, तर त्यांनी त्यांचं लिस्टमध्ये नाव चेक करायचं, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदासाठी पात्र उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर ॲप्लिकेशन नंबर आहे, त्यानंतर कॅन्डिडेटचं नाव आहे, जेंडर आहे, रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी क्लेम आहे, मार्क्स आहेत, ऑब्टेन मार्क्स जे आहेत त्यानुसार जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर WRDचा पेपर दिला होता, तर त्यांनी लिस्टमध्ये नक्की नाव चेक करा. स्थापत्य अभियांत्रिकी या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या नावाची लिस्ट जी आहे तर ती लावण्यात आलेली. नुकतीच जे आहे तर दप्तर कारकून, त्या कालवा निरीक्षक आणि या पदासाठी पण छत्रपती संभाजीनगर विभागाचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट लावण्यात आलेली आहे. त्यानंतर आता ही स्थापत्य विभागामधली लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांनी लिस्टमध्ये नक्की नाव चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.